Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आज दिनांक 15 ऑगस्ट 2022 रोजी स्वातंत्र्य दिना महोत्सवानिमित्त गावामध्ये ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेमध्ये तंटामुक्ती अध्यक्ष या पदासाठी नेमणूक होती, तरीही 2 वर्ष झाले इलेक्शन होऊन, मतदान होऊन, सरपंच पदाची निवड होऊन, तरी येथील ग्रामपंचायत सदस्य व सरपंच आणि ग्रामसेवक यांनी तंटामुक्ती अध्यक्षपदासाठी 10 वेळा वारंवार विचारून तरी त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. त्यांनी आज त्यांना विचारलं का व का करत नाही तंटामुक्ती अध्यक्षपदासाठी निवड म्हणल्यावर त्यांनी आम्हाला की आम्हाला तुमच्याशी बोलायचं नाही म्हणून निघून गेलेले आहेत त्यांनी. व आम्ही इथं अमर उपोषणाला बसलेलो आहे, तरी आम्हाला जोपर्यंत तंटामुक्ती अध्यक्ष निवडणूक होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहे, अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती.
संपूर्ण राज्यातील ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी आजच आपल्या Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.